श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी मोत्याची बांगडी तयार करणार आहोत. यासाठी मी येथे ही बांगडी घेतलेली आहे व गोल्डन कलरची तार घेतलेली आहे. हे हिरवे मणी घेतलेले आहेत आणि पांढरे मणी घेतलेले आहेत. याचाच वापर करून आपण खूप छान आणि सुंदर अशी बांगडी आज तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, आपण ह्या बांगड्या अशा विकत आणत असतो, त्या विकत न आणता घरच्या घरी कशा तयार करायच्या हेच मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर अशा बांगडी तयार करून दाखवलेल्या आहेत. हे पहा, आपण आपल्या बांगडीच्या मापापेक्षा दोन्ही साईडला 1-1 इंच तार जास्त कट करून घेतलेली आहे. आपण आता बांगडी तयार करायची आहे. हे पहा, ही पातळ तार आहे 0.4, आपण तिचाच वापर करून येथे हे मणी ओवणार आहोत या जाड तारेमध्ये. तुम्ही पाहू शकता, खूप पटकन आणि खूप सुंदर अशी ही बांगडी आज आपण तयार करूया, मोत्याची बांगडी. आपण जी पातळ तार आहे त्या पातळ तारेमध्ये 6 पांढरे मणी ओवून घेणार आहोत व जी जाड तार आहे त्यामध्ये एक हिरवा मणी ओवून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. हे पहा, हा एक आपण हिरवा मणी ओवलेला आहे व हे पांढरे 6 मणी त्याच्या गोलवेड्यावरती घेऊन वरच्या बाजूला ही तार अशी गुंडाळून घ्यायची आहे व त्यानंतरनं 2-2 मणी सोडून आपण ही तार खालच्या जाड तारेला अशी फिरवून घ्यायची आहे. हे पहा अशी, व त्यानंतरनं त्याच्या शेजारी ती तार गुंडाळून घ्यायची. पुन्हा एकदा आपण हिरवा मणी ओवून घ्यायचा आहे व 6 पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. आपण आधी जसे फूल तयार केलेले आहे तसेच फूल आपण पुन्हा एकदा तयार करायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे. मी याआधी आपल्या चॅनलवरती मोत्याच्या बांगड्यांचे वेगवेगळ्या डिझाईन दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण 6 पांढरे मोती ओवून घेतलेले आहेत व हे एक हिरवा मणी ओवून घेतलेला आहे. त्या हिरव्या मण्यालाच आपण हे 6 मण्यांचा फुलाचे त्याच्या गोलवेड्यावर तयार करायचे आहे व 2-2 मणी सोडून आपण ती तार खालच्या जाड तारेला पातळ तार गुंडाळून घ्यायची आहे. म्हणजे आपण जो गोल तयार केलेला आहे तो व्यवस्थित असा बसतो व आपल्या बांगडीची फिनिशिंग खूप छान दिसते. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती मोत्याचे नेकलेस व मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने नेकलेस आणि मंगळसूत्राचे पेंडंट तयार करून दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा भेट द्या व ते व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा व कमेंट करा. हे पहा, हे असे आपण संपूर्ण तारेला ही अशी गोल फुले तयार करून घ्यायची आहेत. ही आपली अशी फुले तयार झालेली आहेत. आपण आता हे एक शेवटचं फूल तयार करूया व पाहूया आपल्या बांगडीच्या मापामध्ये बरोबर आहे का नाही. जर बांगडीच्या मापाचे नसेल तर अजून एक फूल आपण येथे तयार करणार आहोत. खूप पटकन असे हे आपले फूल तयार होते. हे पहा, हे आपण मणी ओवून घेतलेले आहेत व हिरवा मणी ओवून फूल तयार करत आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, ही राहिलेली तार आपण येथे व्यवस्थित अशी गुंडाळून घेतलेली आहे. आपण आता बांगडीला ही जी तयार केलेली डिझाईन आहे ती व्यवस्थित गुंडाळून घ्यायची आहे. पकडणी ते गच्च करून घ्यायचं आहे व त्यानंतरनं पातळ तारेने आपण संपूर्ण ही जी फुले तयार केलेली आहेत त्याच्यामधून मधून आपण पातळ तार घेऊन याचे वेढे असे देऊन घ्यायचे आहेत. हे पहा, हे असे पकडणे आपण हे फिरवत आहोत व ही जाड तार याचा डबल वेढा घेऊन हा वेढा असा वरती घ्यायचा आहे व तो मण्याखाली व्यवस्थित असा खोचून घ्यायचा आहे. हे असं आपण बांगडी तयार केलेली आहे व आता आपण ही पातळ तार येथे गुंडाळून घेत आहोत. हे पहा, हे अशा पातळ तारेचा वेढा घ्यायचा आहे आणि एका एका फुलामधून आपण ही तार व्यवस्थित अशी बांगडीला गुंडाळून घ्यायची आहे. याची फिनिशिंगसुद्धा खूप छान दिसते व आपली बांगडीही खूप छान तयार होते, लवकर खराब होत नाही. मी येथे निळी बांगडी वापरलेली आहे. तुम्ही येथे तुमच्या आवडीनुसार बांगडी वापरू शकता. तुमच्याकडे घरामध्ये जर जुन्या बेंटेकच्या बांगड्या असतील त्याही तुम्ही येथे वापरू शकता. हे पहा, ही अशी मोत्याची बांगडी आज मी तयार करून दाखवलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने ही बांगडी तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, आजची ही मोत्याच्या बांगडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.